सोबत पळायचं आयऱ्या गायऱ्याचं पण काम नाही.
हा. नाही नाही
ती पण कोळ्याच्या मैदानात पल्ला आहे, मेन महत्वाचं रान रेवट्याचं आहे सगळं, म्हणजे भुसभुशीत आहे, त्यात गाडी ऋतूनच पळते, लय वडायला लागतंय, कसाच रान आहे.
किती दिवसांनी काढला हो?
हा हे आता दहा दिवस झाले, दहा दिवस झाले,
आता किती बा हो, दहा बारा दिवस झाले.
दहा दिवस
दहा दिवस झाले.
हं.
दहा दिवस आराम करून आलाय आज.
होय होय, दहा दिवसाचा रेस्ट पाहिजे, तेवढा तर नाही
होय.
पाहिजे आज.
झाला तर मग काय.
नाही नाही, तेवढा पाहिजे, आदत आहे तो,
होय
होय.
त्यामुळे पाहिजे.
पाटील नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन हे नव्हतं आमचं, बैल पळवायचं नव्हतं आम्हाला, सचिन आजारी असल्यामुळं. पण झालं नियोजन, धनाजी तात्याने केलं, बैल पळायचं.
अं, काय सांगाल सेमीला जे स्पीड लागले त्याविषयी काय सांगाल?
स्पीड काय अजून मी स्पीडच बघितलं नाही, व्हिडिओ बी बघितली नाही, मी खाली होतो, त्यामुळे तुम्ही समोर असता तुम्हाला माहिती आहे किती.
आणि आज तुमच्या भागातलं मैदान आहे
हो, मोठं मैदान म्हणजे जसं पुसेगावचं मैदान, त्यात दोन नंबरचं ही कोळ्याचं मैदान मानाचं महाराष्ट्र केसरी. जसं पुसेगाव भारतातलं पहिलं हिंद केसरी, तसं कोळ्याचं पहिलं महाराष्ट्र केसरी मैदान.
महाराष्ट्र. काय सांगाल अं, लखनबद्दल काय सांगाल?
लखन लखन आहे त्याचं काय ना, लखनचा काय बैल पळतोयच तो.
एक अं, भैया ड्रायव्हरांची पण इच्छा होती लखनच्या गाडीवर बसायची,
होय, ती गाडी त्याची एक खूप दिवसाची इच्छा, त्याची बी इच्छा पूर्ण केली आज. तशी त्याने त्या किसना पण आणली सासवडला, पण आपली जी आपली जी होती इच्छा त्याची आज पूर्ण झाली.
आणि मातीचा र- रान होता आज,
होय, मातीचं रान होतं.
कसं ब लागत होता सगळ्या बैलांचा.
होय, सगळ्यात तेच आपल्याला जरा काळजी होती बाबा कशी कसालाही काळ, पण नाही काय त्याने सिद्ध केलं, मी कुठेही पळू शकतो.
अं, काय सांगाल अं, लक्ष्या किती दिवसातनं म- मैदानात आहे आज?
आम्ही दहा ते बारा दिवसात मैदानात येतो.
आणि नियोजन आता परफेक्टच लावताय, काय सांगाल त्याविषयी?
नियोजन परफेक्ट, आता आपण नियोजन परफेक्ट असल्याशिवाय गुलाल कसा.
आणि आज तोच तुमच्या भागातला गुलाल भेटणार आहे, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होताच.
होय, जवळ मा हो, हिंद केसरी झालोय आपण सगळं, महाराष्ट्र केसरीचा गुलाल
काय फायनलला काय अपेक्षा आहेत
का नाही बघू आता काय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं.
दादा? सचिनला पण मिस करत होते आज सचिनची फॅन. काय
भरपूर मिस झालंय सचिनला.
होय, कारण की ती जोडी बघ म्हणजे सगळ्यांनाच बघायची सवय झाली आहे. प्रत्येक मैदानात म्हणजे ती जोडी पळतानाच बघायची राहते. म्हणजे
अं, साधारण किती म्हणजे अं, वाट बघायला लागेल काय?
सरासरी एक महिना तरी अजून, म्हणजे लगेच काय नाही, कारण की त्याची कंडिशन काय आहे कसं आहे त्याच्या हिशोबाने डॉक्टर सरांचा सल्ला घेऊन ते पुढचं नियोजन करता येईल.
आणि आज अं, सगळ्या ओपनचं ह्याच्यात आदतनं आपले हे केले म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, काय सांगाल लक्षाविषयी?
काय लक्षाला आता तो त्याचं म्हणजे सगळं दाखवून देतोय कला की बाबा मी काय आहे आणि कसा आहे. <laughs>
दादा काय सांगाल ह्या मैदानाविषयी काय सांगाल?
का नाही मैदान कसं आहे आपलं भारता म्हणजे महाराष्ट्रातलं महाराष्ट्र केसरीचं हे पहिलं मैदान असतं, मानाचं मैदान. पुसेगाव नंतर हे कोळ्याचं मैदान मानाचं असतं. आणि ह्या मैदानात म्हणजे सर्वांनाच अपेक्षा असते या मैदानातल्या गुलालाची.
आणि जे लखन बरोबर पळलाय त्याचा योग आपल्या धनेश तात्यांनी जुळवून आणलाय.
हो, धनाजी तात्याने जुळवून आणला हा योग.
काय सांगाल, म्हणजे कसं नियोजन जुळवून आणलेलं?
नाही, कोळ्याच्या मैदानाला आतापर्यंत तात्यांचा आमचा एक महिना झाला विषय चाललेला. तात्या म्हणले कोळ्याचं मैदान नियोजन मी करणार, मी बैल घालतो. पुन्हा मला म्हणले मी फोन केला आहे म्हणून चव्हाणांना, मी आपल्याला गाडी ती हाणायची आहे.
कुठेतरी ही पण अजून एक इच्छा होती की लखन आणि अं, लक्ष पळताना बघायची.
होय, मग ती आपली बी इच्छा होती ती.
काय सांगाल ह्या जोडीबद्दल?
हा
जोडीबद्दल काय सांगाल ह्या?
का नाही, जोड्याला दोन्ही बी जोडी पळत्या चांगली ते.
फायनलला घ्यायला लागेल.
अं, धन्यवाद दादा, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा देतो आणि
धन्यवाद.
धन्यवाद.